ज्योतिषशास्त्रानुसार आकाशात सत्तावीस नक्षत्र असतात, त्यात पुष्प नक्षत्र हे सर्वात महत्त्वाचं असं मानलं जातं. पुष्प नक्षत्र हे सर्व नक्षत्रांचा राजा मानलं जातं. हेच नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. बघा, शेवटचा गुरुपुष्यामृत योग, यावर्षीचा शेवटचा असा गुरुपुष्यामृत योग आपल्याला एकवीस नोव्हेंबर वार गुरुवार या दिवशी आहे. तर आता हा केव्हा लागणार आहे आणि केव्हा संपणार आहे, तर तो सूर्योदयापासूनच लागणार आहे आणि दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटांनी तो संपणार आहे. तर या या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत तर त्याच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. बघा, पुष्प नक्षत्र योग हा जवळजवळ चारच्या दरम्यान संपणार आहे आणि या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत त्याच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, या पुष्प नक्षत्र हे जवळजवळ चारच्या दरम्यान संपणार आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणत्या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत त्याच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, ज्यांना जशा जमतील त्यांनी जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न या दिवशी आवर्जून करावा. बघा, सर्वात महत्त्वाचं जी बारा वातींची फुलवातींची जी सेवा आहे ती आपल्याला या दिवशी करायची आहे. ही सेवा आपण साडेतीनच्या दरम्यान करायला घेतली तरी चालणार आहे. बघा, अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. ज्या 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 लोकांनी किंवा ज्यांनी या सेवा केलेल्या आहेत त्या सर्वांनाही याचा अनुभव आल्याशिवाय राहिलेला नाही आहे. तर तुम्ही सुद्धा आवर्जून ही सेवा करायचा प्रयत्न करा. आता बारा फुलवातींची सेवा कशी करायची ते पाहणार आहोत. त्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की चांदीचं निरंजन हवं, पण चांदीचं निरंजन नसेल तर तुम्ही साध्या पंतीमध्ये सुद्धा ही सेवा करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त फुलवात घ्यायची आहे, त्याचबरोबर शुद्ध गाईचं तूप, साधं जरी असेल घरात तरीसुद्धा चालणार आहे, पण ते तूप घ्यायचं आहे. आणि पहिल्या दिवशी जो दिवा लावायचा आहे तुम्हाला साडेतीनच्या दरम्यान ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी दिवा लावून तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या आहेत तर बघा, तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे, एक वेळा श्री सुक्तम बोलायचं आहे, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, त्याचबरोबर स्वामी समर्थांची एक जपमाल तुम्हाला घ्यायची आहे.
बघा, ज्यांनी या सेवा केल्या आहेत त्या सर्वांना चांगले अनुभव आले आहेत. तुम्ही सुद्धा ही सेवा आवर्जून करावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. बघा, ज्यांना ही सेवा चोवीस दिवस करायला करणं शक्य नाही आहे त्यांनी पहिल्या दिवशी एक फुलवात घ्यायची आहे, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी तीन, या पद्धतीत तुम्हाला बारा वाती लावायच्या आहेत. तेराव्या दिवशी बारा वात बारावी वात येते, चौदाव्या दिवशी अकरावी वात येते, अशी चढत्या उतरत्या या क्रमाने तुम्हाला या वाती लावायच्या आहेत. बघा, आता ते पहिल्या दिवशी जी वात आहे ते निर्माल्य जर खराब झालं असेल तर ते तुम्ही काढून दुसऱ्या दिवशी दोन वाती घेऊन तुम्ही ह्या सेवा करू शकता, असं काही नाही आहे. तुम्ही दिवा जर खराब झाला असेल तर तो स्वच्छ करून सुद्धा ही सेवा दुसऱ्या दिवशी करायला घेतली तरी चालणार आहे. बघा, बऱ्याच जणांना ही फुलवातीची सेवा माहीत असेलच, तर त्या गुरुवार असल्याकारणाने आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची सुद्धा सेवा त्या दिवशी करायची आहे. बघा, माता लक्ष्मीची जे कुंचन सेवा जी आहे ती सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचबरोबर कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचे सोळा वेळा पठण सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. बाकीच्या सेवा जर जमत नसतील, जसं की विष्णू सहस्त्रनाम आहे, व्यंकटेश स्तोत्र आहे, या सेवा ज्या आहेत या तुम्हाला पठण करायला जमत नसतील तर तुम्ही त्या श्रवण सुद्धा करू शकता. बघा बघा या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न नक्की करा, कारण भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मी या दोघांची एकत्रित सेवा केल्याने त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती अखंड राहते आणि त्यामुळे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीला यावंच लागतं. आता बघा, लक्ष्मी म्हणजे प्रचंड पैसा का? तर नाही. लक्ष्मी म्हणजे अष्टलक्ष्मी आहेत की जसं की धनलक्ष्मी आहे, ऐश्वर्यलक्ष्मी, संतान लक्ष्मी, ग गजांत लक्ष्मी, या ज्या काही अष्टलक्ष्मी आहेत या अष्टलक्ष्मी आपल्या आयुष्यात स्थिर राहून आपल्या आयुष्यात शांती, सुख, संपदा अखंड नांदावी यासाठी आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहेत. बघा, ज्यांना जशा सेवा करायला जमतील त्यांनी आवर्जून करायचा प्रयत्न करावा. आता या दिवशी आपल्याला गुरूंची सेवा सुद्धा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, गुरूंची सेवा काय, तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांची अकरा माली जप आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर दत्त गायत्री मंत्र आहे जो तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल, त्याचंही पठण तुम्हाला करायचं आहे. बघा, देव आपल्याला देव आपल्यावर कोपतात तेव्हा गुरु तारतो, पण जेव्हा गुरु कोपतात तेव्हा देव तारत नाही. आणि त्यामुळेच देवांसोबत आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, या दिवशी तुम्ही सोनंसुद्धा खरेदी करू शकता. अत्यंत गुरुपुष्यामृत जो योग आहे हा अत्यंत असा शुभ योग आहे. या दिवशी लोक सोन्याची खरेदी करतात. बघा, या दिवशी घेतलेलं सोनं तुम्हाला कधीही मोडावं लागत नाही, गहाण ठेवावं लागत नाही. बघा, जेव्हा तुमचा गुरु कमजोर असतो तेव्हा तुम्हाला सोनं मोडावं लागतं, गहाण ठेवावं लागतं, विकावं लागतं. ह्या सर्व गोष्टी तेव्हाच होतात जेव्हा तुमचा किंवा आपला जो गुरु कमजोर आहे तो गुरु कमजोर आहे तेव्हाच या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. तर गुरु स्ट्रॉंग किंवा बलवान बनवायचा असेल तर तुम्हा सर्वांना या सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, गुरु मजबूत करण्यासाठीच आपल्याला या सर्व सेवा करायच्या असतात. बघा, एखाद्या बाईकडे पैसा कमी आहे परंतु तिच्या गळ्यामध्ये सोन्याचं काही ना काही दागिना हा असतो. याचं कारण तिचा गुरु मजबूत आहे. आणि आपल्याकडे सर्व काही चांगलं आहे परंतु अशी वेळ येते की आपल्याला सोनं गहाण ठेवावं लागतं. याचा अर्थ आपला गुरु कमजोर आहे आणि हा गुरु मजबूत करण्यासाठीच आपल्याला या सर्व सेवा करायच्या असतात. बघा, म्हणून गुरूंची सेवा करणं फार महत्त्वाचं आहे. या दिवशी या सर्व सेवा आवर्जून करायचा प्रयत्न तुम्ही नक्की करा. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.